कोपरीतील मंडळातील नागरिकांच्या वतीने राष्ट्रीय एकता आणि देशाच्या वीर जवानांच्या सन्मानार्थ भव्य अशा तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. सकाळी 9 वाजता अष्टविनायक चौकाजवळील People's Education Society, Midbandar Road, Kopri Colony, Thane येथून यात्रेला सुरुवात झाली. या पदयात्रेत नागरिक, विद्यार्थी, महिला, तरुण मंडळी, ज्येष्ठ नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हातात तिरंगा, मुखावर अभिमान आणि हृदयात देशभक्ती आणि उत्साहवर्धक ऊर्जा या पदयात्रेमध्ये अनुभवायला मिळाली. यात्रेचा समारोप सिद्धार्थनगर येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ करण्यात आला. सुमारे 2 किलोमीटर अंतर पार करीत नागरिकांनी एकतेचा आणि देशभक्तीचा संदेश दिला. या उपक्रमाचं आयोजन केवळ शोभेसाठी नव्हे, तर समाजात राष्ट्रप्रेम, एकात्मता आणि सामाजिक सलोखा रुजवण्यासाठी करण्यात आलं होतं. आयोजकांनी सांगितलं की अशा प्रकारचे उपक्रम भविष्यातही सातत्याने राबवले जातील. कोपरी विभागामध्ये एकता आणि देशभक्तीचा आवाज सातत्याने उठवला जाईल, असा निर्धार उपस्थितांनी व्यक्त केला. सदर कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप लेले, कार्यक्रमाचे आयोजक कोपरी मंडळ अध्यक्ष कृष्णा भुजबळ, स्थानिक माजी नगरसेवक भरत चव्हाण, माजी नगरसेविका रेखा पाटील, लोकनेते रमाकांत पाटील, महाराष्ट्र उपाध्यक्ष समन्वयक भाजप उद्योग आघाडी महाराष्ट्र प्रदेश शैलेश शर्मा, राष्ट्रवादी विधानसभा अध्यक्ष निलेश फडतरे, नितीन पाटील, अमरीश ठाणेकर यांसह अनेक पदाधिकारी.
आपल्या सर्वांना माहिती आहे की पहलगाम हल्ला झाल्याच्या नंतर जी देशामध्ये संतापाची लाट उसळली होती आणि अत्यंत भ्याड पद्धतीने पाकिस्तानाने छुप्या पद्धतीने, खुले युद्ध न छेडता आतंकवादाच्या माध्यमातून निष्पाप नागरिकांचे बळी घेतले. त्यानंतर भारत सरकारने अत्यंत गंभीर पावलं उचलली. आपल्या मिलिटरीने देखील अत्यंत चाणाक्ष पद्धतीने पाकिस्तानात घुसून त्यांचे जे आतंकवादी अड्डे होते ते सर्वच्या सर्व उद्ध्वस्त केले आणि फार मोठा दणका पाकिस्तानला दिला आणि त्यांना त्याचा चांगला धडा मिळालेला आहे. आणि आता हरल्याच्या नंतर पण त्यांनी त्यांच्या जनरलची पदं हे केलेलं आहे, त्याचं प्रमोशन केलं आहे. का तर आपले हार झाकण्यासाठी. आणि हे सगळं घडत असताना भारतीय नागरिक मात्र देशप्रेमाने पेटून उठले. ज्या वेळेला आपण तळ उद्ध्वस्त केले त्यावेळी भारताच्या नागरिकांना आपल्या सेनेचा अभिमान वाटला, आपल्या सरकारचा अभिमान वाटला आणि त्यामुळे सर्व नागरिक अत्यंत उत्स्फूर्तपणे जागोजागी देशप्रेमाने प्रेरित होऊन उपक्रम करू लागले. भारतीय जनता पार्टीने पूर्ण देशभर हा उपक्रम दिला. ठाणे शहरात देखील प्रचंड लोकसंख्येने ही रॅली झाली. आज कोपरी ठाणे पूर्व मंडल येथे सर्व नागरिक उपस्थित आहेत. कृष्णा भुजबळ मंडळ अध्यक्ष आहेत, भरतजी चव्हाण आहेत नगरसेवक, रमाकांतजी पाटील आहेत, टिकमणीजी आहेत, रेखाताई पाटील माजी नगरसेविका, राजेजी गाडे, श्रुती कोळी आहेत, समीरा भारती, सर्व स्थानिकर नागरिक आणि कोपरीकरांनी उत्स्फूर्तपणे आज सहभाग घेतला.
आज कोपरीकरांनी जे देशावरती जे आलेलं होतं संकट आणि त्याचं उत्तर देशाचे लाडके पंतप्रधान मोदीजी यांनी दिलं सिंदूर मिशनच्या माध्यमातून. त्याकरता आज कोपरीकरांनी सर्व कोपरीकर एकत्र येऊन ही तिरंगा यात्रा काढले आणि या तिरंगा यात्रेच्या माध्यमातून एक देशाची एकता आम्ही सगळे त्या तिरंगा यात्रेच्या माध्यमातून आम्ही देशाच्या सैनिकांच्या पाठीमागं आहोत. आम्ही तिथे बॉर्डरला जाऊन युद्ध नाही करू शकणार, पण आम्ही इथं तरी त्यांना स्फूर्ती भेटावी, त्याकरता आम्ही ही तिरंगा यात्रा काढलेली आहे.
बघायला गेलं तर सर्व आपण बघितलं, देशावर किंवा महाराष्ट्रावर कधी संकट आलं तर कोपरी सर्वांच्या पुढं असते, कोपरीकर नागरिक पुढं असतात. आणि त्या माध्यमातून ही जी रॅली आहे, ज्या टायमाला पहलगाममध्ये जम्मू काश्मीर या भागामध्ये 27 आपल्या देशाचे जे टुरिझम होते त्यांच्यावर ज्या भ्याड हल्ला केला पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी, त्या टायमाला जी घटना घडली त्यानंतर आपल्या PM साहेब नरेंद्र मोदी साहेबांनी आणि आपल्या भारताच्या सैनिकांना जी परवानगी सूट दिली की तुम्ही जाऊन जे जे आहे ती कारवाई करा, जशा तसे उत्तर द्या. आणि त्या माध्यमातून त्यांनी जाऊन पाकिस्तानमध्ये रावलपिंडीमध्ये घुसून त्या अतिरेक्यांचा सर्व नादुरुस्त केलं, खात्मा केला. आणि ह्या परिसरामध्ये बघितलं गेलं तर आमचे संजयजी केळकर, निरंजन डावकर साहेब, संदीपजी लेले अध्यक्ष, कृष्णा भुजबळ, रमाकांत पाटील, आमची भारतीताई स्वितिका मोरेश्वर आणि सर्व टिकमानी असो, यांच्या सर्वांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित करताना ही सर्व म्हणजे सर्व नागरिकांचा हा तिरंगा यात्रा आहे.
आज भाजपच्या वतीने आणि मंडळाचे अध्यक्ष कृष्णा भुजबळ यांच्या वतीने सर्वपक्षीय या ठिकाणी सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी जी तिरंगा यात्रा काढलेली आहे, त्याबद्दल तुम्ही पाहतच आहात की कोपरीतील तमाम अशा नागरिकांचा या तिरंगा यात्रेला, या तिरंगा रॅलीला सहकार्य मिळत आहे.